जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिनाचे औचित्य साधून शालेय विद्यार्थ्यांना अंनिसतर्फे जनजागृती. 10 सप्टेंबर रोजी दरवर्षी जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस साजरा होत असतो. या दिवसाचे औचित्य साधून धुळे तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल निमगुळ येथे महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना जनजागृती करण्यात आली. यावेळी समितीचे जिल्हा पदाधिकारी दिलीप खिवसरा म्हणाले की आजच्या काळात जन्मलेली पिढी सर्वच बाबतीत अग्रेसर असली तरी आयुष्याचे मोल जाणून घेण्यात कुठेतरी कमी पडत असल्याचे चित्र दिसत आहे. पेपरात वाचण्यात येत असते की अभ्यासाचा ताण, परीक्षेचा पेपर अवघड गेला, आई वडील रागावले, टीव्ही मोबाईल पाहू दिला नाही किंवा व्यसनाधीनता तसेच अत्यंत क्षुल्लक कारणांनी युवक मृत्यूला कवटाळले आहेत. यासोबतच काही शेतकरी सुद्धा असे पाऊल टाकताना दिसून येतात. समाजाला आत्महत्या मुक्त करून आत्मनिर्भर करण्यासाठी एकत्र काम करणे अत्यंत आवश्यक असल्याचे मतही त्यांनी व्यक्त केले. यावेळी प्राचार्य MS Bhavsar यांनीही अनमोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी CN Nagrale, SV Suryavanshi, MM Desale, SV Bhadane, AN Salunkhe, MS Ahire, CA Pawar, Shrimati JD Patil, PG Sali, VZ Lohar आदी शिक्षक वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gokul Deore, Express News Marathi, Dhule.
दिवस हा साजरा होत असतो. हा दिवस साजरा करण्याचा उद्देश हाच आहे की जगामध्येच, भारतात आहे पण जगामध्ये मोठ्या प्रमाणात आत्महत्या करत असतात. आजकाल तरुण बऱ्याच गोष्टीमध्ये अग्रेसर आहेत, पुढे शिकलेले आहेत, कम्प्युटर वगैरे मोबाईलमध्ये सुद्धा अग्रेसर आहेत, परंतु जीवनाचं मोल समजण्यात ते कुठेतरी कमी पडत आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला मोबाईल दिला नाही किंवा वडिलांनी रागवलं किंवा बऱ्याच वेळेला कॉम्पिटिशन या एक्झाम असतात त्या अवघड गेले, पेपर अवघड गेले किंवा असे बरेच काही क्षुल्लक कारण असतात आणि या क्षुल्लक कारणामुळे विद्यार्थी आत्महत्येसारखा विचार करतो किंवा आत्महत्या करत असतात. आत्महत्या फक्त विद्यार्थ्यांमध्येच नाही परंतु लोकांमध्ये किंवा वयस्कर लोकांमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात येत असतात. दररोज पेपर उघडल्यानंतर आपल्याला आत्महत्येची बातमी दिसेलच. मी पेपर सुद्धा इथं 2-3 आलेले आहेत. काय एक श्रीमंत लोक सुद्धा आत्महत्या करतात, गरीब लोक सुद्धा आत्महत्या करतात किंवा मध्यम वर्ग, का बऱ्याच वेळेला मध्यम वर्गामध्ये ताणतणाव असतो किंवा बऱ्याच वेळेला व्यसनाच्या आहारी गेलेला आपला घरचा पुरुष काय तो मोठ्या प्रमाणात घरात भांडणं करत असतो, वादविवाद करत असतो किंवा आपल्या घरच्या कुटुंबियांना मारहाण करत असतो आणि अशा वेळेला त्या ताणतणावामध्ये सुद्धा तो आत्महत्येसारखे विचार करत असतो.
कुठल्याही समस्येचं उत्तर हे आत्महत्या नसू शकतं.
आत्महत्या केला म्हणजे त्या कुटुंबाला शेकडो समस्यांना तोंड द्यावं लागतं. म्हणून जीवनात कुठलंही जर काही संकट आलं तर त्याच्या संकटाला भरपूर मार्ग असतात. म्हणून तो जर आत्महत्येचा तेवढा काळ जर आपण जर वेगळा केला, काही पुस्तक वाचन केलं किंवा काही प्रबोधन केलं, आपल्या मधीलच काही विद्यार्थी असतील, आपण जर त्या समस्यांकडे आपण लक्ष दिलं तर निश्चितपणे या आत्महत्यांना आपण आळा घालू शकतो. म्हणून हे जे मोठे मोठे आत्महत्येचं कारण एकच असतं बघा, एक तर नैसर्गिक आपत्तीमुळे काही आपल्याला आर्थिक विवंचना ओढवल्या किंवा आपण निर्माण केलेला, मानवाने निर्माण केलेल्या समस्या, त्या काळा समस्यांमुळे आर्थिक विवंचनेमध्ये जातो आणि तो व्यक्ती त्याला दुसरं काही सुचत नाही आणि आत्महत्या प्रवृत्त होतो. तो काळ जर त्याचा आपण काढण्याचा प्रयत्न केला, निश्चित जीवनाला जीवन अनमोल आहे, ते आत्महत्या करून संपवणं एवढं सोपं नाही. म्हणून आज या दिवशी आपल्या विद्यालयामध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला.